अजितदादांना त्यांच्या पक्षातले लोक आणि त्यांच्या घरचे लोक काय सुखाने झोपून देणार नाहीत अशा चर्चा सगळीकडे सुरू आहेत. एकीकडे धनुभाऊंचा गोंधळ आवरता आवरता दुसरीकडे चाकणकरबाई आणि ठोंबरेताईंमध्ये धुमश्चक्री सुरू झाली. या प्रकरणात दादा प्रतिक्रिया देत नाहीत तोवरच दादांच्या लेकानं तिकडे पराक्रम केला. या सगळ्यात अजितदादा मात्र कारण नसताना फरफटले जात आहेत. पण एक गोष्ट मात्र विशेष ठरली आहे. याआधी अजितदादा आणि दादांच्या पक्षातली माणसं कुठे चुकतायत याचीच शरद पवार पक्षातले नेते वाट पाहत होते. पण आता मात्र पार्थ पवारांच्या प्रकरणात काहीतरी वेगळंच झालंय. राज्यातल्या जनतेला असं वाटलं होतं की पार्थ पवारांवर झालेल्या आरोपांनंतर शरद पवार गट हा अजितदादांवर किंवा त्यांच्या पक्षावर जोरदार टीका करेल, पण तेरी भी चूप मेरी भी चूप हीच भूमिका शरद पवार पक्षानं घेतलेली दिसतीये. सगळ्यात आधी तर पार्थ पवार यांचं प्रकरण नक्की काय आहे ते पहा. पार्थ पवार हे पुण्याच्या कोरेगाव पार्क येथील चाळीस एकरचा भूखंड विकत घेतल्यावरून वादाच्या भोवऱ्यात अडकले. महारत्नाच्या या जमिनीचं बाजारमूल्य एक हजार आठशे कोटी रुपये असताना ती फक्त तीनशे कोटी रुपयात विकत घेतली असल्याचा आरोप विरोधकांनी केला. त्याचबरोबर वीस मे रोजी या व्यवहाराची नोंदणी करताना फक्त पाचशे रुपये मुद्रांक वसूल करण्यात आला. प्रत्यक्षात या व्यवहारामध्ये वीस कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क भरणं आवश्यक होतं. अजित पवारांच्या पुत्राच्या कंपनीसाठी सगळ्या सवलती देण्यात आल्याचा आरोप विरोधकांकडून होतोय. आता विरोधक करत असलेले आरोप बिनबुडाचे नक्कीच नाहीयेत. विरोधकांकडे कागदपत्रांसहित त्याचे पुरावे सुद्धा आहेत. बरं, एवढं सगळं होऊन सुद्धा एरवी अगदी मुद्देसूद बोलणारे अजितदादा मात्र लेकाच्या उचापतीवर बोलताना स्टेटमेंट बदलतायत. सर्वात आधी अजितदादांचं स्टेटमेंट होतं की अशा प्रकारे कोणताही जमिनीचा व्यवहार झालेला नाही. त्यानंतर अजितदादांचं स्टेटमेंट बदललं गेलं. दादा असं म्हणाले, झालेला व्यवहार हा रद्द करण्यात येतोय. दादा नेमकं कुठे चुकतंय हा प्रश्न जनता तुम्हाला विचारतीये. बरं, पार्थच्या या प्रकरणानंतर एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातील नेते त्यांची भूमिका मांडतील अशी लोकांना अपेक्षा होती. मात्र झालं काही वेगळंच. सर्वात आधी सुप्रिया सुळे यांना पार्थ पवारांच्या जमीन व्यवहार प्रकरणावर प्रश्न विचारल्यावर सुप्रिया सुळेंचं असं उत्तर होतं की माझं सकाळीच पार्थशी बोलणं झालंय. पार्थ मला म्हणाला, आत्या यामध्ये माझा काहीही सहभाग नाही, मी काहीही चुकीचं केलेलं नाही. पुढे सुप्रिया सुळे असंही म्हणाल्या की माझा पार्थवर पूर्ण विश्वास आहे, तो काहीही चुकीचं करणार नाही. हे आश्चर्यकारक वक्तव्य सुप्रिया सुळेंचंच होतं. बरं, यानंतर एरवी थेट अजित पवारांवर टीका करणारे रोहित पवार यंदा मात्र त्यांचं बंधुप्रेम अचानक उफाळून आलेलं दिसलं. रोहित पवारांनी पार्थ पवारांचा मुख्य मुद्दा बाजूला ठेवून माध्यमांमध्ये त्यांची प्रतिक्रिया देताना रोहित पवार म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या मित्रपक्षातील संजय शिरसाटांनी एवढा पाच कोटींचा घोटाळा केला, त्याच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं, कारण फक्त मुंबई महापालिका जिंकण्यासाठी त्यांना शिंदे गट लागतोय. मात्र शिरसाटांवर कोणतीही कारवाई नाही, पण पार्थ पवारांवर लगेचच कारवाई कशी काय केली? हा सगळा प्लॅन आहे.
आता सुप्रिया सुळे आणि रोहित पवार यांच्या स्टेटमेंटनंतर हे तर अगदी ठळकपणे दिसतंय की शरद पवार पक्षातील नेत्यांनी पार्थ पवारांना टार्गेट करणं बाजूला ठेवलं. त्यामागचं कारण स्थानिक स्वराज्य संस्था आहेत की आणखी काही हे सुळे आणि रोहित पवारांनाच ठाऊक. पण एरवी पवार विरुद्ध पवार दिसणारं चित्र आता मात्र हम साथ साथ हे वालं दिसायला लागलंय. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्या शरदचंद्र पवार पक्षातील नेत्यांनी पार्थ पवारांची बाजू घेऊन स्टेटमेंट दिलं त्याच पक्षाच्या पक्षाध्यक्षांनी म्हणजे स्वतः शरद पवारांनी पार्थ पवारांची बाजू न घेता देवेंद्र फडणवीस यांना निष्पक्षपणे सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्याचा सल्ला दिलाय. त्यामुळे आजोबा नातवाच्या विरोधात आहेत आणि आत्या आणि भाऊ पार्थ सोबत आहेत असंच काहीतरी चित्र आता पवार कुटुंबात दिसतंय. बाकी तुम्हाला काय वाटतंय? पवार कुटुंब खरोखरच आतून एक आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा आणि tod Marathila फॉलो करा.